नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या सगळ्या झाडांची व्हिडिओ. चला मग आता चालू करूया. सगळ्यात आधी शेंग्यांचं झाड, त्याला आधी कळी येतात, मग त्याच्यानंतर फूल येतात, मग त्याच्यानंतर शेंगा येतात. दुसरा आहे जास्वंदीचा, त्याला मस्त मस्त फुलं येतात. हा सीताफळचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, मस्त टेस्ट लागते या पेरूची आणि सीताफळची पण. हा चाफ्याचं झाड आहे, मस्त फुल येतो याला व्हाईट कलरचा. आम्ही ना इकडे जॉईंट केलं आहे, मग आता व्हाईट अँड रेड कलरचा पण येतो. हा बघा इकडे एक आंब्याचं झाड आहे, छोटा येतो, आज मोठा नाही आलाय. आणि हा बघा मस्तपैकी फूल आलाय या झाडाला, जास्वंदचा फूल आलाय मस्तपैकी एक, मस्त आहे, खूप आवडतो हा मला फूल. आता सेकंड नंबर हा सदाफुलीचं झाड आहे, याच्या भरपूर कलर असतात, व्हाईट, पिंक, येल्लो, भरपूर कलर असतात याचे. हा याच्या बाजूला पपईचं झाड आहे, हा बघा. हा बघा शमीचं झाड आहे, हा बघा मस्त कलरफुल मस्त जास्वंदीचं झाड आहे कलरफुलचा. हा बघा मस्त कलर याचा आणि मस्त दिसतो हा फुल, अख्खा झाड भरलाय, कलींनी भरलाय, फुलांनी भरलाय. हे बघा सगळी झाडं आहेत माझ्याकडे, असं काहीच नाही की कोणती झाडं नाही आहेत. ऑक्सिजन वाढते, झाडे लावा. पक्षी असतात सकाळी मस्त मस्त पिवळ्या कलरची. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायचा विसरू नका. आजचं मस्त वातावरण आहे, मग एन्जॉय करा. धन्यवाद.